वेळ काढून राहुल माने पेठ वडगाव आणि अजित गुजले कुंडल यांच्या ठिकाणी आगमन झालं. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
Hello sir, Vikas sir,
hello. बैलगाडी चालकांसाठी, मालकांसाठी सुवर्ण संधी आहे.
दादा पलासरे इथं स्टेज पशी उपस्थित राहा.
विकास सर, आत्ताचा निकाल चाकुरी क्रमांक 8.
निकालात तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी अलिना पप्पू हवालदार, आंबाई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा रेस किंग टायगर बस आणि लक्षात पोखरी जालना कृष्णा राठोड पोखरी यांचा आमदार केसरी बटन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
सर.
सुंदर गाड्या जात आहेत. दुशाचा गट क्रमांक 3 पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला नुसतं वर्चस्व नाही, निर्विवाद असं वर्चस्व पटकवलं. ए मधनं पळणार.
आली गाडी मागणं. हो, गाडी आली. अरे आरती पोलिसांची गाडी आहे, तेवढी तरी गाडी सोडा की, का त्यांच्या जाळ्या काढताय आता? उतरा.